स्वागत आहे @natureisking वर! कोकणातील अशी ठिकाणं जी लोक विसरतात आणि निसर्ग मात्र रोज नवं काहीतरी दाखवतो. रत्नागिरीचं थिबा पॅलेस — इतिहासाचा धडधडता ठसा! ब्रह्मदेशचे शेवटचे राजा राजा थिबा इथेच नजरकैदेत. आणि त्याच परिसरात स्वातंत्र्याची ज्योत पेटवणारे लोकमान्य टिळक! एकीकडे साम्राज्याचं पतन, तर दुसरीकडे भारत उभा राहत होता. इतिहासाच्या या दोन टोकांचं संगमस्थान म्हणजे थिबा पॅलेस. तिकीट फक्त 10 रुपये प्रति व्यक्ती. सोमवारी पॅलेस बंद असतो, हे लक्षात ठेवा. @natureisking रत्नागिरीच्या लालमातीच्या कुशीत, समुद्राच्या गर्जनेच्या साक्षीने उभा असलेला थिबा पॅलेस हा केवळ एक राजवाडा नाही, तर आशियाच्या इतिहासाच्या रक्तरंजित पानांवर कोरलेली एक अमिट कहाणी आहे. ब्रह्मदेशचे शेवटचे राजा थिबा यांचा सिंहासन इंग्रजांच्या लोभी डोळ्यांनी हिरावला गेला आणि 1910 मध्ये त्यांना या शांत रत्नागिरीत नजरकैदेत टाकले गेले. त्या काळातच स्वातंत्र्याच्या ज्वालांमध्ये तप्त झालेल्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांची उपस्थिती या भूमीला अधिक पवित्र करते. टिळकांच्या स्वराज्याचा मंत्र आणि राजा थिबांच्या शाही अभिमानाने येथील हवा अजूनही कंपित होते. एक अशी जागा जिथे इतिहास आणि राष्ट्रप्रेम एकत्र विझवीत नाहीत. @natureisking Thibaw पॅलेसच्या प्रासादिक दरवाजातून आत शिरताच वेळेच्या प्रवाहात मागे वळून पाहावं असं वाटतं. उंच कमानींमधून झिरपणाऱ्या सूर्यकिरणांमध्ये राजा थिबांचे राजसिंहासन दिसतं. म्यानमारच्या जंगलांपासून रत्नागिरीच्या डोंगरांपर्यंतच्या प्रवासाची दर्दनाक गाथा. इंग्रज साम्राज्याने आशियाच्या दोन टोकांना जोडणाऱ्या या राजकीय षडयंत्रात थिबा हे फक्त एक बंधक नव्हते, तर साम्राज्यवादी लालसेला आव्हान देणारा प्रतीक होते. आणि जवळच टिळकांची राष्ट्रनिष्ठा, त्यांच्या केसरीच्या माध्यमातून परकीय सत्तेविरुद्ध भडकलेली क्रांती या राजवाड्याच्या भिंतींना साक्षीदार बनवते. हा इतिहास नाही, तर एक जिवंत महाकाव्य आहे, ज्यात भारत आणि म्यानमारच्या भाग्य ओलांडून जातात. आणि @natureisking या ऐतिहासिक ओझ्यापासून अवघ्या क्षणांच्या अंतरावर थिबा पॉइंट उभा आहे. रत्नागिरीचा निसर्गाचा मुकुट, जिथे सूर्य अस्त होताना केशरी आकाश समुद्राला मिठी मारतं. खालील लाटांच्या गाण्यात राजा थिबांच्या शांत प्रतिष्ठेची आणि टिळकांच्या अटळ इच्छाशक्तीची गूंज ऐकू येते. हा पॉइंट केवळ सूर्यास्ताचा साक्षीदार नाही, तर इतिहासाच्या वळणावर उभ्या राहून भविष्याला प्रेरणा देणारा साक्षीदार आहे. इथे उभे राहून वाटतं की भारताच्या स्वातंत्र्यलढ्याच्या ज्योतीने अजूनही हे डोंगररांगा उजळत आहेत. एक अशी जागा जिथे निसर्ग आणि राष्ट्रभावना एकत्र नृत्य करतात. इथून निघताना मनात एकच संकल्प राहतो: प्रत्येक दगडात साम्राज्यवादी पराभवाची गाथा, प्रत्येक वाऱ्यात स्वातंत्र्याची सुगंध आणि प्रत्येक क्षणात इतिहासाची अमर ज्योत जागते. येथे येऊन पहा आणि इतिहासाच्या या महासागरात बुडून जा. आणि @natureisking ला सबस्क्राईब करा. असेच निसर्गरम्य ठिकाणे, ट्रेकिंग, किल्ले आणि रत्नागिरीसारखे ऐतिहासिक निसर्गसौंदर्याचे व्हिडिओ पाहायचे असतील तर यूट्यूबवर @natureisking चॅनेलला सबस्क्राईब करा. प्लेलिस्ट बघा, जसे की रतनगड, कर्नाळा किल्ला, मुरुड ratnagiri सारख्या, ज्या तुम्हाला या भूमीच्या सौंदर्याची आणि इतिहासाची झलक देतील. मध्यंतरी थोडं लक्ष देऊन बघा. झाडीत सुंदर पक्षी आणि हुप हुप आवाज करणारे खेळकर माकडे नक्कीच भेटतात. गर्द झाडी, थंड वारा आणि निवांत शांतता यामुळे हा पॉईंट म्हणजे खरा नेचर थेरपी. अशा अप्रतिम नैसर्गिक दृश्यांसाठी @natureisking वरचे कोकणचे खास.